नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया चातुर्मास संपल्यानंतर येणाऱ्या उत्पत्ती एकादशीचे महत्त्व, पूजा विधी आणि कथा. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. काही दिवसापूर्वीच कार्तिकी अर्थात देव उठणी एकादशी झाली. आता मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणतात. सामान्यपणे ही एकादशी नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये येते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. चातुर्मास संपल्यानंतर येणारी ही पहिलीच एकादशी असल्याने या एकादशीला एक वेगळेच महत्त्व प्राप्त आहे. भगवान विष्णू यावेळी संपूर्ण सृष्टीचा कारभार आपल्या हातात घेतात. या वर्षी उत्पत्ती एकादशी ही मार्गशीर्ष कृष्ण एकादशी तिथी शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि या तिथीची समाप्ती रविवार सोळा नोव्हेंबर रोजी पहाटे दोन वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. यावरून शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीचे व्रत पाळले जात आहे. उत्पत्ती एकादशीचे व्रत करण्यासाठी सकाळी आठ वाजून चार मिनिट ते नऊ वाजून पंचवीस मिनिट या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि देवी एकादशीची पूजा केली जाते. एकादशीची पूजा करावी. या दिवशी पूजेसाठी हा चांगला काळ. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिट ते पाच वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे. यावेळी अभिजात मुहूर्त सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिट ते दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंतच आहे. याशिवाय यावर्षी उत्पत्ती एकादशीला उत्तरा फाल्गुनी नक्षत्र पहाटेपासून म्हणजे अकरा वाजून चौतीस मिनिट पर्यंत चालणार आहे. त्यानंतर हस्त नक्षत्र असेल. एकादशीचा विष्कंभ योग पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंत आहे. उत्पत्ती एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा करावी, उपासना करावी. विधीपूर्वक या व्रताला केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. या व्रताचा विधी मनोभावे केल्याने दाम्पत्याच्या जीवनात आलेल्या अडचणीचा नाश होतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा देखील निघून जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी नांदते, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आजार भय यापासून मुक्ती मिळते. तर उत्पत्ती एकादशीची पूजा विधी कशी करावी, चला तर ते पाहूया. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, घरातील मंदिराची स्वच्छता करावी. यानंतर दिवा लावून भगवान विष्णूच्या मूर्तीला अभिषेक करावा. भगवान विष्णूला सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षदा, मिठाई आणि चंदन अर्पण करावे. त्यानंतर भगवान विष्णूची आरती करावी. भगवान विष्णूला या दिवशी tulasi अर्पण करावी. या दिवशी भगवान विष्णूची उपासना केल्याने विशेष फळ प्राप्त होते. भगवान विष्णूच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पानाचा समावेश नक्की करावा. तर या उत्पत्ती एकादशीची कथा चला तर ती पाहूया. सत्ययुगात मूर नावाच्या राक्षसाचा जन्म झाला. तो भयानक होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्र, आदित्य, वासू, वायू, अग्नी इत्यादींचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले. तेव्हा इंद्रासह सर्व देव भयभीत झाले आणि घडलेली संपूर्ण घटना भगवान शंकरांना सांगितली. मूर राक्षसाच्या भीतीने सर्व देव मृत्यूलोकात भटकत आहेत. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तिन्ही जगाचा स्वामी आणि भक्तांच्या दुःखांचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूकडे जा, तेच तुमचे दुःख दूर करू शकतात. भगवान शंकराचे असे शब्द ऐकून सर्व देव क्षीरसागरापर्यंत पोहोचले. श्री विष्णू निद्रावस्थेत असलेले पाहून सर्व देवतांनी त्यांचे स्मरण केले. देवांचे रक्षण करते मधुसूदन, तुम्हाला नमस्कार असो, आमचे रक्षण करा. असुरांच्या भीतीने आम्ही तुमच्याकडे आश्रयाला आलो आहोत. राक्षसांनी आमच्यावर विजय मिळवला आणि स्वर्गातून आम्हाला नष्ट करण्याचे ठरवले आहे. आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत. आम्हा सर्वांचे त्या राक्षसापासून रक्षण करा. इंद्रदेवाचे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणू लागले, तो मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवावर विजय मिळवला आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्याकडे किती शक्ती आहे आणि तो कोणाच्या संरक्षणाखाली आहे आणि त्याचे स्थान कुठे आहे? हे सर्व सांग मला आधी. भगवंताचे असे शब्द ऐकून इंद्र म्हणाला, भगवान, प्राचीन काळी नदीजंग नावाचा एक राक्षस होता. त्याला मूर नावाचा एक अतिशय शूर मुलगा होता. त्याचे चंद्रावती नावाचे नगर आहे. त्याने सर्व देवांना स्वर्गातून हकलून दिले आणि त्या ठिकाणी आपला अधिकार स्थापित केलाय. त्याने इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईश, चंद्र, नैऋत इत्यादींचे स्थान घेतले. हे शब्द ऐकून विष्णू म्हणाले, मी लवकरच त्याचा वध करीन. तुम्ही सर्व चंद्रावती नगरी जा. असे म्हणत प्रभूसह सर्व देव चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले. त्यावेळी मूर राक्षस आपल्या सैन्यासह रणांगणात गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत होऊन सर्व दिशांना पळू लागले. जेव्हा श्री विष्णू स्वतः रणांगणात आले तेव्हा असुरही शस्त्रे आणि चिलखत घेऊन त्यांच्याकडे धावले. श्री विष्णूने बाणांनी वार केले. अनेक राक्षस मारले गेले, परंतु मूर राक्षस जिवंत राहिला. त्याचे शरीर छिन्न विच्छिन्न झाले, पण तो लढत राहिला. त्यांचे युद्ध दहा हजार वर्षे चालू राहिले, परंतु मूरचा पराभव झाला नाही. थकून भगवान बद्रिकाश्रमाला गेले. हेमवंती नावाची एक सुंदर गुहा भगवान विसाव्यासाठी त्या गुहेत आत गेले. ही गुहा बारा योजना लांब असून तिला एकच दरवाजा होता. भगवान विष्णू योग निद्रेच्या अधीन झाले. मूर देखील मागे गेला आणि भगवंतांना झोपलेले पाहून त्यांना मारण्यास तयार झाला. तेव्हा भगवंताच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली. देवीने मूर राक्षसाला आव्हान दिले, त्याच्याशी युद्ध केले आणि त्याचा अंत केला. जेव्हा श्रीहरी योगनिद्रेच्या कुशीतून जागे झाले तेव्हा सर्व काही जाणून घेतल्यावर त्यांनी देवीला त्यांनी देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला, म्हणून तुझी उत्पन्ना एकादशी या नावाने पूजा केली जाईल. तेव्हापासून उत्पन्ना एकादशी साजरी केली जाते. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की एकादशीची पूजा विधी कशी करावी व एकादशी उत्पन्ना एकादशी का साजरी केली जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.